नमस्कार मित्रांनो, वाय एम यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, गृहोपयोगी संच या ठिकाणी जे काही नोंदणीकृत बांधकाम कामगार आहेत अशांना गृहोपयोगी संच वाटप सुरू आहे. गृहोपयोगी संच या ठिकाणी बऱ्याच बांधकाम कामगारांना मिळाला सुद्धा आहे आणि बरेच बांधकाम कामगारांनी या ठिकाणी गृहोपयोगी संचाचा जो आहे तो लाभ घेतलेला आहे. त्या गृहोपयोगी संचामध्ये जवळपास सतरा प ज्या आहेत ती वस्तू मिळतात आणि या सतरा प्रकारचे जे आहेत ते वस्तू मिळतात आणि तीस जे आहेत ते या ठिकाणी एकूण नग मिळतात. त्यामुळे या ठिकाणी बरेचसे बांधकाम कामगार या ठिकाणी अनेक या ठिकाणी म्हणजे या बांधकाम कामगार जे आहेत नोंदणी करून या गृहोपयोगी संचापासून वंचित आहेत. तर त्या उरलेल्या ज्या बांधकाम कामगारांना या ठिकाणी हा गृहोपयोगी संचाचा लाभ कधी मिळणार हे जी या ठिकाणी चौकशी या ठिकाणी बांधकाम कामगारातून होत आहे, चर्चा होत आहे. तर त्याबद्दल आपण थोडक्यात माहिती घेण्याचा प्रयत्न करू की महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाला उर्वरित बांधकाम कामगारांना गृहोपयोगी संच कधी मिळणार आहे आणि हे गृहोपयोगी संचाचा लाभ घेण्यासाठी कसा लाभ घ्यावा लागतो, त्यासाठी कोणकोणती या ठिकाणी प्रोसेस असते, ही संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहोत. त्यामुळे चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला आपल्या आत्ताच सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब जर आतापर्यंत केलं नसेल तुम्ही आत्ताच सबस्क्राईब करा, कारण काय इथून पुढे पण नवीन नवीन बांधकाम कामगाराविषयी नवीन नवीन योजनांविषयी माहिती आपल्या चॅनलवरती येत असते. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा. तर चला मित्रांनो, जास्त उशीर न घेता डायरेक्ट आपण व्हिडिओला सुरू करूयात. या ठिकाणी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाने नोंदीत असलेल्या बांधकाम कामगारांना गुरुवारपासून गृहोपयोगी वस्तू संचाचे शुक्रवारपासून वाटप सुरू झाले आहे. याद्वारे विविध स्वरूपाच्या सतरा ज्या वस्तू आहेत त्या देण्यात येत आहेत. बांधकाम कामगारांची आर्थिक फसवणूक होऊ नये म्हणून आठवड्यातील वार निश्चित जे काय आहेत आठवड्यातील वार ते निश्चित केलेले आहेत. त्यामुळे या ठिकाणी बांधकाम कामगारांची या ठिकाणी फसवणूक होणार नाही. त्यामुळे आठवड्यातील वार निश्चित केले असून त्या त्या दिवशी संबंधित तालुक्यातील बांधकाम कामगारांना सदरील वस्तू संचाचे वाटप एकाच ठिकाणावरून होणार आहे. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ अंतर्गत नोंदीत सक्रिय जीवित बांधकाम कामगारांसाठी सुरक्षा, आरोग्य, शैक्षणिक व सामाजिक कल्याण असे संबंधित योजना राबवल्या जात आहेत. या मंडळामध्ये बांधकाम कामगारांची ऑनलाईन प्रणालीद्वारे नोंदणी केली जात असून त्यासाठी मंडळाची वेबसाईट कार्यरत आहे. आता नोंदीत बांधकाम कामगारांचे मंडळात नोंदी नोंदणी करण्यासाठी एक रुपया एवढे नाममात्र शुल्क आकारले जात आहे. अगोदर जास्त पैसे घेत म्हणजे शुल्क आकारले जात होते, पण या ठिकाणी आत्ता फक्त बांधकाम कामगारांना नोंदणी करण्यासाठी केवळ फक्त एक रुपया शुल्क आकारले जात आहे. तर बांधकाम कामगाराची मंडळात नोंदणी झाल्यानंतर तो पात्र असलेल्या योजनांचे लाभ विनाशुल्क प्रदान केले जातात. मंडळाकडे नोंदीत असलेल्या बांधकाम कामगारांना कामाच्या ठिकाणी सुरक्षा प्रदान करण्याच्या अनुषंगाने सुरक्षा संच, अत्यावश्यक संच तसेच या ठिकाणी जे गृहोपयोगी संचाचे वाटप केले जाते. तसेच मंडळाने नोंदीत सक्रिय जीवित बांधकाम कामगारांसाठी गृहोपयोगी वस्तू संचाचा पुरवठा करण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर या योजनांची वाटप सुलभपणे व्हावे तसेच फसवणूक होऊ नये म्हणून यासाठी या दोन्ही संचाचे वाटप एकाच ठिकाणावरून करण्याच्या अनुषंगाने पुरवठादार संस्थामार्फत केले जात आहे. तर या ठिकाणी तुम्हाला एकही रुपया द्यायची गरज नाही. ज्यावेळेस तुम्हाला गृहोपयोगी संचाचा लाभ भेटणार आहे त्यावेळेस तुम्हाला या ठिकाणी एकही रुपया द्यायची गरज नाही. तुम्हाला एकदम विनामूल्य या ठिकाणी मिळणार आहे संच. गृहोपयोगी संच जो आहे तो विनामूल्य मिळणार आहे. तो कसा पहा, तर बांधकाम कामगारांनी आवश्यक कागदपत्रासह ठरवून दिलेल्या दिवशी उपस्थित राहून विनामूल्य संच उपलब्ध करून घ्यावा. ज्या कामगारांचा संच घेण्यासाठी उपस्थित राहता येणार नाही त्यासाठी भविष्यात त्यांच्या तालुक्यातील ठिकाणी संचाचे वाटप केले जाईल. आणि महाराष्ट्र बांधकाम कामगार योजना मंडळाचा मुख्य उद्देश आहे की हा विविध योजनाद्वारे इमारत व इतर बांधकाम कामगारांना सुरक्षा तसेच आरोग्य व इतर कल्याणकारी मंडळ योजनांचा लाभ मिळवून देणे हा आहे. तर कामगारांसाठी कामाची चांगली परिस्थिती उपलब्ध करणे, रोजगार रोजगाराची क्षमता व रोजगाराची संधी वाढविण्यासाठी शाश्वत आधारावर कौशल्याचा विकास करणे हीच या ठिकाणी जे आहे ते या ठिकाणी कल्याणकारी योजनेचे मुख्य वैशिष्ट्य आहेत. त्या ठिकाणी पहा, योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला कागदपत्रे कोणकोणती लागतात, स-, सर्वात महत्त्वाचा पॉईंट तुम्हाला या ठिकाणी सांगतो. बऱ्याच बांधकाम कामगारांनी कमेंट केली होती की सर या ठिकाणी कागदपत्र कोणकोणती लागतात, काय लागतात. आता हे आपण बघूयात. अर्ज कसा घ्यायचा तुम्हाला सांगितलं, पण आता या ठिकाणी कागदपत्र कोणकोणते लागतात हे थोडक्यात पहा. तर सुरक्षा संच जे अत्यावश्यक संचाचा लाभ घेण्यासाठी नोंदीत सक्रिय जीवित बांधकाम कामगाराकडे आधार कार्डाच्या दोन प्रती तसेच नोंदणी पावती, मंडळाचे ओळखपत्र, मागणी अर्ज आवश्यक आहे. त्यानंतर गृहोपयोगी संचासाठी आधार कार्डाची एक प्रत, नोंदणी पावती, मंडळाचे ओळखपत्र, मागणी अर्ज, हमीपत्राची गरज आहे. तर मित्रांनो मित्रांनो बरेच या ठिकाणी म-, बांधकाम कामगारांनी कमेंट केली होती की सर आमच्याकडे हमीपत्र नाही आहे. तर मित्रांनो आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये हमीपत्र तुम्हाला दिलेलं आहे, तिथून तुम्ही व्हिडिओच्या आपल्या आपला अगोदर तुम्हाला काय करायचं आहे, जे टेलिग्राम चॅनल आहे टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हायचं आहे आणि तुम्ही टेलिग्राम ज्या चॅनलला जॉईन केल्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला जे बांधकाम कामगार म्हणजेच महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम बांधकाम कामगाराचं जे हमीपत्र आहे ते हमीपत्र तुम्हाला त्या आमच्या टेलिग्राम चॅनलवरती भेटून जाणार आहे. तुम्ही अगोदर त्या ठिकाणी टेलिग्राम चॅनलला जॉईन करायचं आहे. तर मित्रांनो नक्कीच तुम्हाला या ठिकाणी योजनेसाठी जे गृहोपयोगी संचय योजनेसाठी तुम्हाला कागदपत्र कोणकोणती लागली ते समजेल असेल. जरी समजेल असेल तर अनेकदा तुम्हाला सांगतो पहा. आता तुम्हाला सुरक्षा संचयाचा जर लाभ घ्यायचा असेल, अत्यावश्यक संचय आणि सुरक्षा संचयाचा लाभ घ्यायचा असेल तर तुमच्याकडे या ठिकाणी आधार कार्डाच्या दोन प्रती म्हणजे दोन झेरॉक्स घ्या, नोंदणी पावती घ्या, मंडळाचे ओळखपत्र घ्या, मागणी अर्ज घ्या. मागणी अर्ज पण तुम्हाला या ठिकाणी मी देणार आहे व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपलं जे लिंक आहे टेलिग्रामची, तिथून तुम्ही घेऊ शकतात मागणी अर्जसुद्धा. त्यानंतर गृहोपयोगी संचासाठी तुम्हाला फक्त एक आधार कार्डाची प्रत पाहिजे, नोंदणी पावती, मंडळाचे ओळखपत्र आणि मागणी अर्ज हमीपत्र हे तुम्हाला कागदपत्र गृह उपयोगासाठी जे गृह उपयोगी संच भेटणार आहे त्यासाठी तुम्हाला एवढे कागदपत्र पाहिजे आहेत. तर मित्रांनो नक्कीच तुम्हाला समजत असेल की बांधकाम कामगारांना गृहोपयोगी संच घेण्यासाठी किंवा मिळवण्यासाठी कोणकोणते कागदपत्र लागतात आणि कोणती प्रोसेस असते. तर मित्रांनो नक्कीच तुम्हाला गृहोपयोगी संच भेटला आहे का नाही आणखीन ते नक्कीच तुम्हाला आम्हाला कमेंटद्वारे कळवू शकतात. ज्या बांधकाम कामगारांना या ठिकाणी त्या गृहोपयोगी संचाचा लाभ घ्यायचा आहे त्यांनी नक्कीच या ठिकाणी कमेंट करून सर्व माहिती घेण्याचा आमच्याकडून प्रयत्न करावा.
तर मित्रांनो नक्कीच तुम्हाला माहिती आवडली असेल, माहिती आवडली असेल तर थोडं व्हिडिओला आत्ताच लाईक करा, कारण काय मी पुढं पण या ठिकाणी नवीन नवीन योजनेविषयी माहिती तुम्हाला देणार आहे. व्हिडिओला जर लाईक केलं तर या ठिकाणी आम्हाला प्रोत्साहन भेटतं, पुढं आणखी व्हिडिओ आम्ही काढतो. आणि चॅनलला जर सबस्क्राईब करून साईडला बेल का बेल आयकॉनला दिलेल्या प्रेस केलं तर तुम्हाला इथून पुढं पण नवनवीन जे योजनाविषयी माहितीविषयी व्हिडिओ येतात बांधकाम कामगारांचे ते तुम्हाला सर्वात अगोदर पाहायला मिळतात. त्यासाठी तुम्हाला फक्त चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करावं लागतं. तर मित्रांनो नक्की तुम्हाला माहिती समजली असेल. तर या ठिकाणी तुमच्या जिल्ह्यामध्ये कधी गृहोपयोगी संच भेटणार आणि आता कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये सध्या वाटप आहे हे सर्वात माहिती तुम्हाला सांगणार आहे. कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये सध्या वाटप सुरू आहे हे पण सांगतो आणि कोणकोणत्या तालुक्यामध्ये गृहोपयोगी संच जा वाटप झालेला आहे किंवा कोणकोणत्या बांधकाम कामगारांना वाटप होणार आहे ते या या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला सांगतो की थोडक्यात बीड जिल्ह्यामध्ये गृहोपयोगी संचाचं वाटप सध्या सुरू आहे आणि त्या ठिकाणी काही मागलदी भेटलेला आहे. गृहोपयोगी संच मागलदी सुरू होतं, पण आता या ठिकाणी सध्या अद्याप बंद आहे. पण बाकी जिल्ह्यामध्ये या ठिकाणी पहा यवतमाळ जिल्ह्यातसुद्धा गृहोपयोगी संचाचं वाटप जे आहे ते झालेलं आहे आणि त्या ठिकाणी पण सुरू आहे. त्या यवतमाळ जे यवतमाळमध्ये सुद्धा भेटणार आहे बाकीच्या उर्वरित कामगारांना. त्यानंतर या ठिकाणी जालन्यामध्ये सुद्धा या ठिकाणी गृहोपयोगी संच वाटप सुरू झालेलं आहे. त्यानंतर या ठिकाणी पुणे जिल्ह्यामध्ये पण जुन्नर तालुक्यामध्ये गृहोपयोगी संचाचं वितरण झालेलं आहे. त्यानंतर सांगली जिल्ह्यातसुद्धा या ठिकाणी गृहोपयोगी संचाचं वितरण झालेलं आहे. त्यानंतर नगर जिल्ह्यातसुद्धा गृहोपयोगी संचाचं वितरण झालेलं आहे. म्हणजे मी जे जिल्हे सांगितले त्या ठिकाणी गृहोपयोगी मला माहिती तो या ठिकाणी त्या ठिकाणी गृहोपयोगी संचाचं वाटप झालेलं आहे. तर मित्रांनो तुमच्या या ठिकाणी जिल्ह्यामध्ये गृहोपयोगी संचाचं वाटप झालं आहे का नाही, झालं असेल तर या ठिकाणी नक्कीच कमेंट करून सांगा. तुम्हाला या ठिकाणी गृहोपयोगी संच भेटलेत का नाही ते पण या ठिकाणी कमेंट करून सांगा. तर नक्कीच मित्रांनो तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला आत्ताच लाईक करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल किंवा चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा. म्हणजे इथून पुढचे व्हिडिओ नवनवीन योजनाविषयी माहितीविषयीचे, घरकुल योजनेविषयीचे किंवा बांधकाम कामगाराचे नवनवीन योजनेविषयीचे तुम्हाला सर्वात अगोदर पाहायला मिळतील. त्यासाठी चॅनल एकदा सबस्क्राईब करून तुमच्या मनामध्ये काही प्रश्न शंका असेल कमेंटद्वारे तुम्हाला आम्हाला कळू शकतात. तुम्हाला अडचणीत असेल तरी आम्हाला कमेंटमध्ये विचारू शकतात. तर मित्रांनो नक्कीच भेटूयात नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.